देशात दंगली घडवून पुन्हा सत्तेत येण्याचा भाजपाचा प्रयत्न, संजय राऊत यांची टीका. देशात राज्यघटनेची अंमलबजावणी करणारी प्रत्येक संस्था गुलाम झाली. यापुढे संविधान वाचवण्याची लढाई सुरू झालेली आहे. आमचा विरोध एखाद्या नेत्याला किंवा पक्षाला नाही. सध्या हम करे सो कायदा अशी परिस्थिती आहे. राष्ट्रपती, राजभवन, निवडणूक आयोग या संस्थांनी देशाच्या संविधानाचे रक्षण करायचे असते, परंतु या पदावर बसणाऱ्या व्यक्ती सरपटणाऱ्या झालेल्या आहेत, अशी टीका शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाऊन जरांगे यांच्याशी बोलून चर्चा केली पाहिजे. इतका गोंधळ महाराष्ट्राने कधी पाहिला नव्हता. या राज्यातील सर्व पक्षांनी एकत्र येऊन यावर तोडगा काढायला हवा. सर्व पक्षीय मंडळाशी चर्चा करून यावर तोडगा काढायला हवा. भारतीय जनता पक्षाला या देशात दंगली घडवून पुन्हा सत्तेत येण्याचा प्रयत्न सुरू आहे. या जोरावर त्यांनी चारशे पाचचा आकडा पार करायचा आहे. महाविकास आघाडी मजबूत स्थितीत आहे. प्रकाश आंबेडकरांशी फोनवरून बोलणी झालेली आहे. तीस तारखेच्या बैठकीला ते येतील. काही जागांवर आम्ही बसून तोडगा काढू, असं शिवसेना नेते संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
सध्या लोक सध्या लोकशाही अजिबात नाही.
हुकुमशाहीकडे चाललं.
लोकशाही नाही याचं कारण संविधान नाही. हम करे सो कायदा. राष्ट्रपती असतील, राजभवन असेल, मंत्रिमंडळ असेल, न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, या संस्थांनी या देशाच्या लोकशाहीचं रक्षण करायचं. पण दुर्दैवाने तसं घडताना दिसत नाही. कारण या पदावर बसलेला नेमलेला ज्या व्यक्ती आहे त्या व्यक्ती म्हणजे सरपटणारा प्राण्यासारखं काम करतात.
त्याच्यानंतर ठिकठिकाणी अनेक दंगलीसारखे जे प्रकार जे आहेत ते समोर आलेले आहेत.
भारतीय जनता पक्षाची ही योजना आहे दंगली घडवण्याची. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना सामोरं जाताना राम मंदिर हे त्यांचं शस्त्र आहे आणि दंगली, जातीय दंगली हे अस्त्र आहे. युवा वगैरे आहेच पुढे, पण या देशात परत एकदा धार्मिक तणाव आणि उन्माद निर्माण करून निवडणुका लढायच्या पुढल्या पाच वर्षासाठी, हा जो त्यांचा चारशे पारचा नारा आहे ना, हा त्या दंगलीच्या आगीतूनच निर्माण झालेला नारा आहे. त्या ठिणग्या आहेत. त्यांना देश चालवायचा नसून त्यांना फक्त आपला सरकार आणि पक्ष चालवायचा. अबकी बार चारशे पार, लोकांचे बळी घेऊन, रक्त सांडून, हजारो बळी घेऊन, हिंदू मुसलमान दंगे करून चारशे पार त्यांना करायचं आहे का? आणि त्याची प्रात्यक्षिकं ही ठिकठिकाणी देशात चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.